Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. दिनांक सोळा जुलै रोजी आदिवासी विभागातील बारा हजार पदे जी रिक्त आहेत ती त्वरित भरण्यात यावी या मागणीसाठी ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन या विद्यार्थी संघटनेचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा. या मोर्चामध्ये हजारो विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी हे सहभागी झाले होते. अजूनही सार्वजनिक विभागात पंधराशे पदं ही रिक्त आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की दीडशे दिवसात भरती करतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो, लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देतो. मात्र या घोषणाचं झालं काय, असा थेट आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला आहे.
आता काय मागणी आहे?
आमचे मागणी आहे, आदिवासी विद्यार्थ्यांचे जे बारा हजार पाचशे पदभरती रखडलेली आहे, जे की सहा जुलै दोन हजार सतराचा जो निर्णय आहे, शासन निर्णय, की स- सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितले की बा जे बोगस आदिवासी आहेत, ज्यांच्याकडे जात प्रमाणपत्र नाही, त्यांना काढून दोन हजार एकोणीस पर्यंत भरती करा. आज सहा वर्ष होत आहे, सरकारने ती भरती केलेली नाही. बारा हजार पाचशे वीस असे पद आहेत जे आदिवासी विद्यार्थ्यांना अजून पण, हे एवढे विद्यार्थी मागे आमच्या बसलेत, कोणाला जॉब नाही, त्या भरतीमुळे अजून जॉब नाही. त्याच्याबरोबरच आ, सार्वजनिक विभागात पण पंधराशे एकेचाळीस पद अजून पण खाली आहेत, जे अजून सरकारने भरले नाहीत, जे आदिवासी विद्यार्थ्यांचे आरक्षित पद आहेत. त्याचबरोबर आदिवासी जे कार्यालयीन क्षेत्र आहेत, नागपूर, ठाणे, अमरावती, नाशिक यांच्या अंडरखाली तीस प्रकल्प कार्यालय येतात. त्याच्यामध्ये सुद्धा गट कची चार हजार चारशे चाळीस पदांची भरती जे आदिवासींसाठी आरक्षित आहे ती सरकारने अजून केलेली नाही. आमची एवढीच मागणी आहे की अ, फडणवीस सरकार म्हणतात, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणतात की दीडशे दिवसात भरती करतो, दीडशे दिवसात भरती करतो. त्याच्या आधी त्यांनी विधानसभेच्या जे निवडणुका होत्या त्याच्या आधी असंच लाडक्या बहिणीचे अठराशे वरून एकवीस करतो, ते अजून केले नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी करतो, ते सुद्धा केले नाही. तर मग आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या आधी आम्हाला तुम्ही चुना लावताय का, चॉकलेट देताय का, असं विद्यार्थी सरकारला नेहमी प्रश्न विचारतो. दीडशे दिवसात नको, आम्हाला फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये आमची भरती झाली पाहिजे.
ओके दादा.
काय नाव आपलं? माझं नाव कॉम्रेड अनंत कराळे, मी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा अ, राज्य कार्यकारिणी सदस्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.